नमस्कार मित्रांनो, सकाळी उठल्याबरोबर करा या 6 गोष्टी, मिळेल धन, आरोग्य आणि सुखसमृद्धी. ती मुख्य 6 कामे कोणती आहेत ते जाणून घेऊया. 1. रोज सकाळी हाताचे तळवे पहा. दररोज सकाळी उठल्याबरोबर अंथरुणावर उठून बसल्यावर सर्वप्रथम आपले दोन्ही हात नमस्काराच्या मुद्रेत जोडावे आणि नंतर ते पुस्तकासारखे उघडावे. त्यानंतर तळव्याकडे बघत पुढील श्लोक म्हणावा. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले स्थितो ब्रह्मा प्रभाते कर दर्शन. याचा अर्थ असा होतो की माझ्या हाताच्या समोर लक्ष्मी, मध्यभागी सरस्वती आणि मूळ भागात ब्रह्मदेवाचा वास आहे. रोज सकाळी त्यांचे दर्शन घेतल्याने सुखसमृद्धीबरोबरच ऐश्वर्यही प्राप्त होते. 2. देवाला प्रार्थना करा. सकाळी उठून आदल्या दिवशी आपल्या हातून घडलेल्या चुकांसाठी क्षमा मागा आणि तुमचा आजचा दिवस चांगला जावो अशी प्रार्थना देखील करा. आयुष्यात येणाऱ्या अडचणीतून मार्ग दाखवण्याची विनंती करा. अशा प्रकारे भगवंताची प्रार्थना केल्याने तुमचे जीवन सुखी राहते आणि देवाचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहतो. 3. धरणी मातेला नमस्कार करा. रोज सकाळी उठल्यावर धरणी मातेला नमस्कार करा, कारण धार्मिक ग्रंथांमध्ये पृथ्वीला पूजनीय आणि देवी तसेच माता स्वरूप म्हटले आहे. तिच्यावर पाय ठेवण्यापूर्वी नतमस्तक होऊन तिची क्षमा मागा आणि आमचा सांभाळ कर आणि अशी प्रार्थना करा की समुद्रवसने देवी पर्वतस्तन म्हणले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्वमे. याचा अर्थ असा होतो की हे समुद्र आणि पर्वतांच्या देवी, भगवान विष्णूच्या पत्नी, मी तुला नमन करतो. तू माझ्या सर्व पापांचे क्षालन कर. 4. पाणी प्या. सकाळी उठल्याबरोबर पाणी प्या. शक्य असल्यास रात्री तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवा आणि सकाळी उठल्याबरोबर ते प्या. याचे 2 फायदे होतील. 1. तुमचे आरोग्य उत्तम राहील आणि दुसरे, तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायल्याने सूर्याशी संबंधित दोषही दूर होतील आणि तुम्हाला जीवनात मानसन्मान मिळेल. 5. शुभ चिन्ह पहा. दररोज सकाळी उठल्यावर आपल्या आवडत्या देवतेचे चित्र पहा. याशिवाय तुळशी, स्वस्तिक, लक्ष्मीचे पदचिन्ह, कमळ, शंख यापैकी काही नजरेसमोर ठेवता आले तरी उत्तम. या सर्व गोष्टी तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणतील.
6. स्वतः काहीही खाण्यापूर्वी दररोज देवाला नैवेद्य दाखवा. असे केल्याने माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णासह सर्व देवीदेवता आपला आशीर्वाद देतात. असे घर नेहमी संपत्तीने भरलेले असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपणही शक्य झाल्यास सकाळी उठल्यानंतर या गोष्टी नक्की करा, तर आपल्याला सुख, समृद्धी आणि चांगले आरोग्य लाभेल. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami समर्थ.